आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. निवडणूक आयोगाने विविध राजकीय पक्षांना मिळालेल्या देणग्यांची घोषणा यापूर्वीच केलेली आहे. आता 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात राजकीय पक्षांना 20,000 रुपयापेक्षा जास्त मिळालेल्या देणग्यांचा निवडणूक आयोगाच्या आकडेवारीचे विश्लेषण करणारा अहवाल असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ADR ने आज केलेला आहे. या पक्षांना जे काय देणगी मिळालेली आहे ते आकडे निश्चितपणे डोळे फिरवणारे आहेत. राष्ट्रीय पक्षामध्ये अर्थातच भाजपला सर्वाधिक आणि प्रचंड देणग्या मिळाल्या आहेत. जे सर्वाधिक देणग्या मिळवणारा पक्ष म्हणून भाजपचं नाव आहे. त्या पाठोपाठ आहे काँग्रेस, नंतर आहे बहुजन समाज पक्ष, आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, नॅशनल पीपल्स पार्टी अशा काही पक्षांना या देणग्या मिळालेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाला या आर्थिक वर्षात जवळजवळ 2243 कोटी रुपये देणगीच्या रूपाने मिळाले आहेत. त्या पाठोपाठ 281 कोटी रुपये काँग्रेसला मिळाले आहेत. हा पक्ष 2 नंबरला आहे. त्यानंतर आप आहे, CPI आहे, NPEP हा पक्ष आहे. या सगळ्या पक्षांना यंदा बऱ्यापैकी देणग्या मोठ्या प्रमाणात मिळालेल्या आहेत. कॉर्पोरेट क्षेत्राकडून या देणग्या मिळाल्या आहेत. राष्ट्रीय पक्षांना या देणग्या मोठ्या प्रमाणात मिळाल्या आहेत. देणग्या देणाऱ्यांच्या ज्या काही संस्था आहेत त्यांची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ट्रायम्फ इलेक्टोरल ट्रस्ट कडून भाजपला तब्बल 100 कोटी रुपयांची देणगी मिळाली आहे. याशिवाय आणखी काही कंपन्या आहेत ज्या 50 कोटीपेक्षा अधिक रक्कम या पक्षांना दिलेल्या आहेत. ज्याची सत्ता त्या पक्षांना अधिक रक्कम निश्चितपणे मिळते. त्यामुळे भाजपला मोठ्या प्रमाणात रक्कम मिळालेली आहे. मित्र हो, देणग्यांचे हे जे आकडे आहेत ते निश्चितपणे डोळे फिरवणारे आहेत. या देणगीदारांनी निश्चितपणे या पक्षांना एवढ्या मोठ्या प्रमाणात देणगी देत असताना काही ना काही पदरात पाडून घेतलेलं असणार हे नक्की आहे. त्यामुळे काही कंपन्यांची नावं पाहिल्यास ते स्पष्ट होईल. पण एकूणच रीतसर देणगी देण्याचा जो काही नियम झाला, निर्णय झाला, त्यानुसार सर्वच पक्षांना, प्रमुख पक्षांना कॉर्पोरेट क्षेत्राकडून मोठ्या प्रमाणात देणगी आता सुरू झालेली आहे आणि यंदाची जी आकडेवारी आहे ती निश्चितपणे डोळे दिपवणारी आहे.